माजी विद्यार्थ्यांच्या शाळा ग्रुपकडून गरजू एकशे वीस विद्यार्थ्यांना शालेय बूट वितरण. महात्मा फुले विद्यालयातील गरजू एकशे वीस विद्यार्थ्यांना माजी विद्यार्थ्यांच्या शाळा ग्रुपच्या वतीने शालेय बुटाचे वितरण करण्यात आले. हा उपक्रम गरजू विद्यार्थ्यांसाठी दिलासा देणारा ठरला आहे. या कार्यक्रमाच्या वेळी शाळा ग्रुपचे प्रमुख harish awate, महात्मा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संजय कलोरे, सचिव विलास मसने, महादेव शेगोकार, संचालक गजानन काठोळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळा ग्रुपचे सदस्य राजेश गीते यांनी केले. त्यांनी शालेय साहित्य वाटप उपक्रमाची सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमात मुख्याध्यापक अमोल चिंचोलकर, शशिकांत घाटोळ, मॅडम संजय आवटे, कलदार पाटील आदींनी मान्यवराचे गुलाब पुष्प देऊन स्वागत केले, तसेच मनोगत व्यक्त केले. शाळा ग्रुपकडून दरवर्षी शहरातील विविध शाळांमध्ये गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले जाते. हा उपक्रम कौतुकास्पद असून विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी प्रेरणा देणारा आहे, असे प्रतिपादन संस्थेचे अध्यक्ष संजय कलोरे यांनी केले. सन दोन हजार दोन मध्ये इयत्ता दहावी पास झालेल्या विद्यार्थ्यांचा हा शाळा ग्रुप सध्या विविध क्षेत्रामध्ये कार्यरत असून कोणी नोकरीत तर कोणी उद्योगधंद्यात व्यस्त आहे. तरीही त्यांनी सामाजिक भान ठेवून गरजू विद्यार्थ्यांसाठी सतत कार्यरत राहण्याचा आदर्श ठेवला आहे. कार्यक्रमाचे संचालन शारदा थोरात मॅडम यांनी केले, तर आभार पर्यवेक्षक शशिकांत घाटोळ यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळा ग्रुपचे अध्यक्ष harish awate, विद्युत अभियंता पुरुषोत्तम शित्रे, विजय लांदुडकर, श्याम कुलकर्णी, विठ्ठल सोळंके, प्रशांत आघाव, सुशील देशमुख, योगेश ठाकरे, संदीप ठाकरे आदींनी परिश्रम घेतले. Yuva Kranti news, Shegaon.
नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साध. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी, कुणी साध. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. धन्यवाद.
शाळा ग्रुपने जो कार्यक्रम घेतला तो खरोखर अतिशय कौतुकास्पद आहे. त्यांचं जे कार्य आहे ते खूप मोठं कार्य आहे. आज जे विद्यार्थी अडीअडचणीत आहेत त्यांना त्यांनी बुटाच्या माध्यमातून साहित्य वाटप केलं ते आणि असेच त्यांच्या अजून सेवा घडत राहो हीच मी गजानन महाराजांच्या चरणी प्रांजळ प्रार्थना करतो. आणि त्यांनी आमची शाळा निवडली त्याबद्दल त्यांचे विशेष.